नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पफ sleeves कशा तयार करायचं ते बघणार आहोत. तर पफ स्लीव्हसाठी आधी पेपर कटिंग करून घेणार आहोत आपण. तर मी इथे 6 इंच उंची आणि 7 इंच रुंदी असा बॉक्स तयार करून घेतला आहे पेपरवरती, या अशा पद्धतीने. बॉक्स तयार करून झाल्यानंतर वरून 3 इंच खाली येऊन तिथे आपण एक मार्क करणार आहोत आणि स्लीव्हचा शेप आपण ड्रॉ करून घेणार आहोत या अशा पद्धतीने. आणि स्लीव्हचा घेर आहे आपला 4.5 इंच, तर मी 6 इंचावरती मार्क केला आहे. आता आपण तो शेप कट करून घेऊया अशा पद्धतीने. आता पेपर कटिंग आपलं झालेलं आहे. आता आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेणार आहोत. तर फॅब्रिकचा आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत. आता घडीची बाजू आपल्याकडे ठेवून जेवढा पफ हवा आहे तेवढा आपण इंच टाकून घेणार आहोत. इथे मी 5 इंचाचा पफ तयार करणार आहे. आता सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि तो जो पेपर कटिंगचा जो पार्ट आहे तो त्या फॅब्रिकवर ठेवून ते ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता ते फॅब्रिक तेवढ्या शेपमधून कट करायचं आहे. तसंच पद्धतीने दुसरे पण sleeves आपण तयार करून घेणार आहोत. डबल फोल्ड करून अगोदरचा sleeves कट केलेला आहे तो भाग त्याच्यावरती ठेवून मग नंतर आपण ही sleeves कट करून घेणार आहोत या अशा पद्धतीने. आता आपल्या दोन्ही sleeves तयार झालेले आहेत आणि मध्ये एक आपण सेंटरचा नॉच देणार आहोत. सर्वात आधी आपण पहिली sleeves तयार करून घेऊया.
दोन्ही साईडला 5-5 इंचावरती सेंटरने आपण मार्क करून घेणार आहोत या अशा पद्धतीने. आणि आता आपण प्लेटी टाकून घेणार आहोत. प्लेटीची साईड मशीनच्या दिशेने होईल अशा पद्धतीने आपण प्लेटी टाकून घेणार आहोत. जिथपर्यंत मार्क केले तिथपर्यंत प्लेटी आपण टाकणार आहोत. छोट्या छोट्या अशा अर्धा अर्धा इंचाच्या प्लेटी टाकून घ्यायच्या. आता वरच्या साईडने खालच्या प्लेटीच्या ऑपोजिट साईडने आपण त्या प्लेटी घालून घेणार आहोत. दोन्ही प्लेटी ऑपोजिट साईडला पाहिजेत, म्हणजे पफ छान येतो, पफ चपटा दिसत नाही. वरची पण प्लेट्स जिथे लाईन ड्रॉ केली तिथपर्यंतच करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण दोन्हीसुद्धा ऑपोजिट डायरेक्शनला प्लेटी टाकून घेतल्या आहेत. आता जे आपण स्लीव्हचा पेपर कटिंग केली आहे ते त्याच्यावर ठेवून बघायचं आहे की बरोबर झालं आहे का. नसेल झालं तर एक प्लेट वरून एक्स्ट्रा वाढवून घ्यायची आहे दोन्ही साईडने, हे अशा पद्धतीने. आणि खालूनसुद्धा एक प्लेट टाकून घ्यायची आहे. आता परत पेपर कटिंग ठेवून आपण ते बरोबर जुळतंय का ते बघूया आणि त्याला पिन सेट करून ठेवूया. पिना लावून घ्यायच्या आहेत. आणि पिना लावून झाल्यानंतर साईडचा जेवढा पार्ट राहिलेला आहे तो आपण कट करून घेऊ, जेणेकरून स्लीव्हचा शेप परफेक्ट तयार होईल. चारी साईडने आपण काही बाहेर आला असेल ते कट करून घेऊ अशा पद्धतीने. आता त्या पेपरच्या पिना काढून आपण तो पेपर साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला ते काठ जोडायचे आहेत पफ स्लीव्सला. काठ असे आपण जॉईन करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने पफ sleeves तयार झालेले आहेत.